तुमच्या प्रत्येक संकटात माझी तुम्हाला साथ आहे. माय बहिणींनो, तुमच्या सोबत हा एकनाथ आहे.
आणि यासाठीच पुन्हा एकदा शिवसेना सज्ज झाली आहे. जिथे जिथे घरातील सुनेचा हुंड्यासाठी छळ केला जाईल तिथे शिवसेना त्या घरातल्यांची त्यांना समजेल अशा भाषेत समजूत काढेल. शिवसेनेच्या वाघिणी यात पुढाकार घेतील. शिवसेना महिला आघाडी आता सज्ज झाली आहे. महाराष्ट्रातील मुलींच्या सुनांच्या रक्षणासाठी, हुंडामुक्त महाराष्ट्रासाठी लाडक्या सुनेचं रक्षण हेच आहे शिवसेनेचं वचन.
सगळ्या पदांपेक्षा या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ हे मोठं पद मला मिळालं. आणि म्हणून सांगतो तुम्हाला, कोणी किती अफवा पसरवल्या ladaki bahin yojana बंद होईल, पण मी सांगतो ही कोणी किती अफवा पसरवल्या, खोट्या काय काय म्हणाले, काही प्रयत्न केले तरी सुद्धा ladaki bahin yojana कधी बंद होणार नाही. आणि म्हणून एवढी कामं केली आपण, एवढी विकास कामं केली, लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या की त्यामुळे झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये 232 जागांचं लँडस्लाईड मॅन्डेट आपल्याला मिळालं. काही दिवसापूर्वी पुणे जिल्ह्यात एक अतिशय दुःखद आणि दुर्दैवी घटना घडली. सासरच्या छळाला कंटाळून आपल्या एका बहिणीने आपलं जीवन संपवलं. जशी लेक लाडकी असते तशी बहीण लाडकी असते, तशी सून का वागू शकत नाही आपण? आपली लेक जेव्हा दुसऱ्याच्या घरात नांदते तेव्हा आपण विचार करतो की तिचं जीवन चांगलं झालं पाहिजे. त्या सुनांना देखील लेकीसारखं वागवण्याची मानसिकता तयार झाली पाहिजे. आणि म्हणून सुनेचा छळ करणारी वृत्ती हा समाजाला लागलेला कलंक आहे आणि ही वृत्ती ठेचून काढली पाहिजे. आणि त्यासाठी आज आपण एक नवीन अभियान सुरू केलंय. काय? लाडक्या सुनेचं रक्षण हेच शिवसेनेचं वचन.
आणि मी हे सांगतो, प्रत्येक घरातली लाडकी सून ही आपली या एकनाथ शिंदेची लाडकी बहीण आहे, सांगून ठेवतो. आणि त्यामुळेच आता लाडकी सून हे अभियान आम्ही हाती घेतलंय. यापुढे शिवसेनेच्या शाखा तुमचं हक्काचं आणि जवळचं माहेर असणार आहे. सासरी छळ होणाऱ्यांच्या बहिणींच्या मदतीला आमच्या या रणरागिणी धावून जातील आणि त्या पीडित मी उभा आहे तुमच्या पाठीशी खंबीरपणे. आणि म्हणून हे सुरुवात आपण हे धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी हे त्यांच्या कार्यकाळात जिथं अन्याय झाला त्याला बरोबर जशा तसं धडा शिकवला. आणि म्हणून या लाडक्या सुनेचं रक्षण हे शिवसेनेचं वचन, हे अभियान आपण धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आश्रमातून सुरू करतोय. आणि याच्यानंतर आपली सगळी जी काय ती बांधणी मांडणी बांधणी ते सगळं होईल. आणि म्हणून मी आता शेवटचं आपल्याला सांगतो, आपण महायुतीत लढलो, महायुतीचा कारभार केलाय. आधी मी सीएम होतो, आता डीसीएम आहे, आता देवेंद्रजी सीएम आहेत. पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वाखाली देश महासत्तेकडे चाललाय. मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली आमची टीम महाराष्ट्राचा गतिमान विकास करतीय. तो वेग आणखी वाढवायचा आहे. इथून पुढे फक्त विकास, विकास आणि विकासच हा अजेंडा आपला. अरे बाबा, निवडणूक अजून माझी लांब आहे पुढे. आता कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, बरोबर ना? नेत्यांच्या निवडणुका झाल्या, आता कार्यकर्त्यांच्या आहेत. जिल्हा परिषदा, नगरपंचायती सांगतो मी. आणि म्हणून महाराष्ट्र हे आपल्या सर्वश्रेष्ठ राष्ट्र करायचं आहे. त्यासाठी महायुतीचा जन्म झाला आहे आणि कामही सुरू झालं आहे. येणाऱ्या निवडणुकीत देखील आपण बाजी मारणार आहोत, बिलकुल मारणार, विजयाची हॅट्रिक होणारच. आणि त्यामुळे राष्ट्र जिंकलं, महाराष्ट्रही जिंकला, आता स्थानिक स्वराज्य संस्थाही आपण जिंकणार. शिवसेना पक्ष वाढतोय रोज दररोज. आज देखील काही नगरसेवक आले. मी आपल्याला सांगतो, मगाशी मी वर्धापन दिन होता म्हणून थोडा आढावा घेतला, तर आतापर्यंत मुंबईतले उबाठाचे 50 विद्यमान 2017 ते 22 चे नगरसेवक शिवसेनेमध्ये आले, 50.
अजून पुढे काय होते ते सांगत नाही मी आता. पण इतर पक्षाचे देखील असे करून 60 ते 65 लोक विद्यमान नगरसेवक 17 ते 22 हे शिवसेनेमध्ये दाखल झालेले आहेत. आणि म्हणून येत्या निवडणुका देखील हा खऱ्या अर्थाने हा वाढीचा वर्धापन दिन आहे. येत्या निवडणुका देखील आपल्याला महायुतीत आपण लोकसभा लढलो, विधानसभा लढलो, या स्थानिक स्वराज्य देखील संस्था आपल्याला महायुतीत लढायची आहे. युतीचा निर्णय योग्य वेळी आम्ही घेऊ, पण तुम्ही मात्र सगळे लोक निवडणुका जिंकण्याच्या कामाला लागा. आपल्याकडे काम खूप आहे, वेळ कमी आहे आणि पुढच्या काळात जास्तीत जास्त सदस्यांची नोंदणी करा. जेवढी नोंदणी जास्त तेवढा पक्ष मजबूत होईल. पक्ष मजबूत झाला, पक्ष मोठा झाला तर तुम्ही मोठे होणार आहे. आणि म्हणून सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे, त्याच्यावर देखील आपले सगळे टीमने ऍक्टिव्ह राहिलं पाहिजे. घराघरात मनामनामध्ये भगव्या विचारांचा दिवा पेटवा, हिंदुत्वाचा ज्वलंत अंगार फुलवा. सर्व सण, आता सगळे सण येतात, सण उत्सव साजरे करा, जोरात करा, हिंदुत्वाचा जय जयकार करा आणि पुढे चला. म्हणून कार्यकर्ते तयार करा. कार्यकर्ते तयार झाल्याशिवाय नेते तयार होत नाही. आणि म्हणून जे माझ्या व्यासपीठावर भरलेले सगळे हे जे बसलेले लोक आहेत, हे आमचं ऐश्वर आहे, हे आमचं ऐश्वर आहे. आणि समोर बसलेले तुम्ही, ही शिवसेनेची संपत्ती आहे, ही असेट आहे. मी म्हणालो त्यावेळेस आम्हाला प्रॉपर्टी नको, बाळासाहेबांचे विचार हीच आमची संपत्ती आहे. आणि म्हणून विधानसभा जिंकलो म्हणून बेसावध राहू नका, गाफील राहू नका. येणारी प्रत्येक निवडणूक आपल्याला जिंकायची आहे. राष्ट्र जिंकले, महाराष्ट्रही जिंकला, दोन्हीकडे भगवा फडकला. आता मिशन एकच, महापालिकेवर भगवा, जिल्हा परिषदेवर भगवा, नगरपालिकेवर भगवा, पंचायत समित्यांवर भगवा आणि ग्रामपंचायतीवरही भगवा. चला, अरे बाबा मुंबई पाहिजे का नाही? चला उठा, व्हा आता सज्ज, मुंबईवर सुद्धा भगव्याचेच राज्य. आणि म्हणून जनात भगवा, मनात भगवा, प्रत्येकाच्या घराघरात भगवा, सळसळणाऱ्या रक्तामधून जिवंत ठेवू उरात भगवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.